आजही राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशाराही देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. तर संध्याकाळी इथे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटांसह वादळी आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किमी प्रति तास वेग तसंच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटांसह वादळी गारपीट, सोसाट्याचा वारा 50 ते 60 किमी प्रतितास वेग आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, जालना, बीड तर लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला असून वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर नाशिक आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. इथे वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटांसह पाऊस आणि गारपीटची शक्यता वर्तवण्यात आली आहे.